करायला.
फोन करून आणा आता काय बोलवलं ते येईल ना पाहायला. काय ते एक दिवस ये. आता दिवस किती झाले ना बरोबर धावपळ.
आज पटापट उपटावं लागेल.
ते माप काढून द्या ते मूर्त हा हे करायचा आला.
नमस्कार दोस्तों, कसे तुम्ही? कामच एवढे ना बाय ना, त्याचं काही विषय नाही. बारीक निरीक सगळे घेऊन राहिलो बरं का.
सगळं घेऊन टाक बाकी.
ना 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 नमस्कार मित्रांनो, नमस्कार. या भाजी काढायला, या कांदा पात, कांदा पात काढायचं काम चालू आहे मित्रांनो. मित्रांनो कांदा पात काढायचं काम चालू आहे, या कांदा पात काढायला. नमस्कार मित्रांनो, इकडे पेरूची उंडी निघाली बरं का. अमृत का पेड़ निकला है यहाँ पर. नमस्कार मित्रांनो, कसे तुम्ही? जेवण वगैरे झालं का तुमचं? मित्रांनो कमेंटमध्ये सांगा, जेवण वगैरे झालं का? आपका लंच वगैरे हुआ क्या? खाना वगैरे खाए का दोस्तों आप? नमस्कार मित्रांनो, राम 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 राम.
नमस्कार दोस्तों, कैसे हैं आप? अभी खेत में काम कर रहे हैं। प्याज की फसल रखी ना, वो निकालने का काम चालू है अभी। माल देखे जाएंगे, उसको धोएंगे वगैरह। दोस्तों, चैनल को सब्सक्राइब जरूर करिए। किसान का चैनल सब्सक्राइब जरूर करिए दोस्तों। किसान का चैनल है, किसान को सपोर्ट करिए। जय जवान, जय किसान, जय भारत। चैनल को सपोर्ट जरूर करिए दोस्तों। नमस्कार दोस्तों. मित्रांनो, कसे तुम्ही? तुमचं जेवण वगैरे झालं का? दुपारचं जेवण वगैरे? भरपूर दम लागत. त्याला माती भरपूर येते लटकून याला. इसको मिट्टी ज्यादा आ रही, झटक के देना पड़ता है.
झटकून घे ना.
मित्रांनो, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा. किसान चॅनल, किसान की तरक्की भारत में जाता है. अभी दो हजार, तीन हजार चालू आहे. नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, हाय करा कमेंट मध्ये. करा मित्रांनो कमेंट. नमस्कार. मला कमेंट मध्ये काहीच नाही. नमस्कार मित्रांनो, कमेंट मध्ये काही पाठवा. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक करा मित्रांनो. नमस्कार दोस्तों, कैसे हैं आप सभी? कुठून पाहू राहिले काय माहिती, काय दिसेना. कमेंट मध्ये सांगा कुठून व्हिडिओ बघू राहिले तुम्ही मित्रांनो. कमेंट मध्ये काही लिहितीच नाही लोक.
नमस्कार मित्रांनो, कैसे हैं आप? ओ इन्या बर इथून, ओ इथून न्या बर. कंबर लय दुख राहिले माझं, कंबर बहुत दुख रहा है मेरा. क्या बोलते हैं आप? हम ऐसा रहता है किसान पण हार्डवर्क, ये हार्डवर्क करो, हार्डवर्क करने पर काम चालू है. दोस्तों नमस्कार मित्रांनो. पेरूच्या उंड्या भरपूर आहे बरं का इथं. दोन उंड्या दिसल्या, दोन्ही उंड्या लावून द्यावं लागेल. नमस्कार, कांदा पात खायला या. काहीतरी पाठवा मित्रांनो, हाय हॅलो काहीतरी पाठवा. सब मारेंगे आप यहाँ से. कहाँ कहाँ से व्हिडिओ देख रहे हैं, कुठून कुठून व्हिडिओ पाहताय ते पण कळायला मला. झाडं लावून द्यावं लागेल. झाडे लावा झाडे लावा अशी मोहीम चालू करावं लागेल. चॅनलला लाईक करा मित्रांनो, सबस्क्राईब पण करा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि भाजी खायला या मित्रांनो, कांदा पात. नमस्कार नमस्कार. जेवण वगैरे झालं का तुमचं? जेवण वगैरे झालं का सर तुमचं? पेरूची भरपूर झाड आहे बरं का, झाड भरपूर. नमस्कार मित्रांनो, कांदा पात उपटायचं काम चालू आहे मित्रांनो. ए गवतात नाही सापडू राहिली कांदा पात आता, गवत जास्त आहे.
डायरेक्ट घे ना इकडं.
अ तिकडे नाही, मी आता जेवढी सोपी तेवढीच उपटणार आहे. लाईक करा मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. थोडे भारी व्हिडिओ तुम्ही दाखवतो मित्रांनो, शक्यतो काम करताना डायरेक्ट.
आपल्या प्रेक्षक शेतकरी वर्ग आहे, त्यांना स्वतःची सुविधा करून दिली का डायरेक्ट लाईव्ह तुम्हाला पाहतो तिथे काय काम चालू आहे.
ओ कामगार जाळे आणा.
घेऊन जा जाळी, घेऊन जा जाळीत रोप पण घेऊन जा.
त्याच्यात आम्ही येतोय आणून द्या इकडं.
तिकडून न्या बाहेरून लांबून. हुंड्या भरपूर झाल्या पेरूच्या, पेरूच्या हुंड्या लावायला लागेल, पेरूच्या हुंड्या लावून द्यावा लागेल. भरपूर पेरूचे झाड आहे.
काल गायला घातला होता, अजून बायचं पाहायचं.
पेरूच्या हुंड्या पाहिजे किती, एक दोन तीन चार पाच एक हुंड्या आहे इथं पेरूच्या. नमस्कार मित्रांनो, तो चॅनल को सबस्क्राईब करके जाइए, सबस्क्राईब करा मित्रांनो चॅनलला. हाय मित्रांनो, काम चालू आहे मित्रांनो, या काम करायला. काय काम करायचं. ओ इकडे गवत जास्त आहे, गवतात कसं शोधणार आहे सांगा बरं. मित्रांनो कमेंट मध्ये हाय काहीतरी पाठवा. जेवण वगैरे झालं का तुमचं वालं? मित्रांनो नमस्कार, बघताय व्हिडिओ कमेंट मध्ये सर्व कुठून कुठून बघताय नाव द्या, तुमच्या राज्याचं, जिल्ह्याचं, तालुक्याचं नाव सांगा. तुमच्याशी गप्पा मारू मित्रांनो. उद्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. तुमच्याकडे बैल वगैरे असेल त्यांना पूजन वगैरे करा मित्रांनो, मस्त पुरणपोळी वगैरे खाऊ घाला. महाराष्ट्र पाहतोय त्यांच्यासाठी.
मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब
मित्रांनो, कुठून पाहताय तुम्ही व्हिडिओ? हाय करा मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा नक्की. जाळी जाळीत भरून जाऊ
होय, चला.
जाळीत भाजी टाकू, घेऊन जाऊ बांधायला. भरपूर उपटावं लागेल.
व्यवसाय
हम्म?
व्यवसाय लागेल.
गवसून गवसूनच आणावं लागेल.
एवढी वीस जाळी
मी आता एवढीच जाऊन निसून घेणार.
एवढं दे ना नेऊन.
कोणती? मी निश्चित बसणार त्यांना म्हणे यावं तुम्ही आता इकडे.
काढायला हो का?
त्याच्यामध्ये कसं घुमायचं
हा ना.
कशाला एवढी निश्चित पडली एक. माझा ट्रायपॉड घेऊन जावं लागेल. मी माझी माझी जाळी उपटीत बसणार. तुम्ही तिकडून उपटून आणा घेऊन ना. एवढी भाजीला मला डायरेक्ट सहा वाजवणार ते आपण. आणि ते कॅम्प इकडं आण कॅमेरा चार्जिंग इकडं आण. आणि डायरेक्ट चार्जिंग पाहिजे संध्याकाळी चार्जिंग. हो. खुरप पडेल पाहिजे. इथं बसणार मस्त.
खायचंय का धर.
चार्जिंग किती आहे?
खाली कशाला टाकू राहिली मग?
वीस टक्के चार्जिंग.
आता आमच्या तोंडावर धरू राहिला का तू कॅमेरा?
तुमच्या तोंडावर काय आला? मी इकडून बोलत पाहत बसला आता तुमच्या संग.
कुठं ठेवायचं? निशील निशील तर भाजी. एवढी जाळी माय माय हळूहळू निशील बरं कमी.
तडतड निसाय तेव्हा वातडत ती लगेच नाही वातडत अशी.
गिझर लावतो.
हा लावा लावा लावून ठेवलं गिजर लावून ठेवा.
काय लावलं? खायला
आंघोळीला.
काय?
औ
भाजी निसायला मित्रांनो, भाजी खायला पण या. नमस्कार मित्रांनो, झालं का तुमचं जेवण वगैरे? चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. जय जवान जय किसान. कमेंट मध्ये काय कोणी लिहिना आज. येतील बरोबर,
ते म्हणजे आहे दररोज बसत दुसरं कोण पैसे काय तेच तेच गौरव म्हणजे दररोज दुसरं काही वेगळं नाही.
ज्यांना आवड राहते ते बरोबर पाहते.
मामाचं कीर्तन टाकायचं पण मामाला टाकायचं.
पिवळी पडले शेंड्याचे.
बरं
म्हणजे ते गोगर काला वाजू राहिला तू? नको वाजू. उद्या क- लवकर जाशील का मग?
काही नाही आता जसं आज गेलं तसं.
टुंग कोणाचं वाजलं? टिंग. कांदा पात निसायला मित्रांनो. बसल्या बसल्या त्यांच्याशी गप्पा मारायच्या. नमस्कार, जेवण झालं का मित्रांनो तुमचं दुपारचं? येत येत लगेच जायचं.
तुझ्यामुळे मला गाणे लावतो पण काहीच लावतो मला गाणे लावायचे माझ्या.
हम्म. ए, आलं की गाणे बिणे यांचं, मस्त लोकांशी गप्पा मारत बसायचं. कांदा पात निसायला मित्रांनो.
नाही.
एखाद्या गाडीवर वीस पंचवीस किलो तांदूळ घेऊन येतो त्या माणसाकडून.
कोणत्या माणसात?
त्या माणसाकडून दिले असते ना तुला गाडीवर.
दिवाळीत जाऊ आणायला. पैसे द्यायचे का त्यांना?
मग फुकट का
जाऊ आणायला तांदूळ. काय किलोने द्यायचे त्यांना पैसे तांदळाचे?
त्यांना द्यायचे तीस एक रुपये किलो, वीस तीस रुपये. विचारून घे, विचारून घ्यायचं मग मी तिडं तांदूळ
मित्रांनो, झालं का जेवण वगैरे तुमचं?
तिडवर न्यायला येईल म्हणून तांदूळ मी काय देशील म्हणून.
खाणं वगैरे खायचे आत.
आणि ते काय येऊन एकच हजार रुपयाचं पेट्रोल असायचं ना, हजार रुपये तिकडे तांदूळ येतील तेवढे. कंबराला काय झोमतोय काय नाही.
पिवळे झाले शेंडे पावसामुळे.
नाही का त्याला सारी ना एवढं एवढंच होतं ना, नवीनच एवढी होतं.
नमस्कार मित्रांनो,
ते पैसे झाले की दोन काय झाले त्याचे झाले सोळा हजार, नंतर बारा हजार, तीस एक हजार रुपये तेवढं जाळ हो, तेवढं
दाखवा काम शेंडे ना पिवळे झाले मित्रांनो.
पाटापासून पालक टाकेल ना, पालक
मित्रांनो, बघताय तुम्ही व्हिडिओ.
काय जाळ उडी तेवढं जाळ पण ते दोनच हजार रुपये कमी, तीस हजार रुपये. ते आता काहीच नाही ग अजून. आता आजचे आले बाई आजचे कपडे, आजचेच कपडे झाले. साहेब टाकल्यापासून पैसेच नव्हते येत आता, आजच पैसे आले. तू झाली का नाही? तू झाली का बरी? चल झोपून घे मग, आराम कर. मग संध्याकाळी पटली देते मला मग. सलाईन काढलं करत तर नाही ना? लय टोचलं ग दोन वाजले. काय बाळा बाळा धार लागली तुम्हाला पैसे.
ना. त्याच्या आता ना सोडून गेलं आपण त्याला बांधतो आणि पाहतो. आला का दिसला का लई बांधून टाकायचं.
हम्म, नमस्कार मित्रांनो, या कांदा पात निसायला.
आलंय का कोणी जाणं झालं?
आणि हाय ना पाहते डोपा ते परत उडवड वर टाकली ते. <laughs> काल चांगली गप्पा मारायला आली होती.
बरोबर कंटाळले असेल ते बिचारे.
आज कमेंट मध्ये कोणी काही टाकेनच, काय करावं का
काहीतरी वेगळं दाखव ना.
ना? इकडे काही दाखवायचं.